आता एक महत्वाची आणि मोठी बातमी आहे. इक्बाल कासकरच्या भावाचा फ्लॅट हा जप्त करण्यात आलेला आहे. घोडबंदर रोडवरील फ्लॅटवर आता ईडीनं जप्तीची कारवाई केली आहे. कासकर आणि त्याच्या साथीदारांवर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप आहेत आणि याच आरोपातनं आता ईडीनं कारवाई करत घोडबंदर रोडवरील फ्लॅटवर जप्तीची कारवाई केली. तर इक्बाल कासकरच्या भावाचा फ्लॅट हा जप्त करण्यात आल्याची माहिती मिळते. घोडबंदर रोडवरील फ्लॅटवर ईडीनं जप्तीची कारवाईही केलेली आहे. कासकर आणि त्याच्या साथीदारांवर काही दिवसांपासून मनी लॉन्ड्रिंगचे हे आरोप करण्यात येत होते. सातत्यानं हे आरोप सुरू असतानाच आता ईडीनं पुढचं पाऊल उचललेलं असून कारवाई केलेली आहे. घोडबंदर रोडवरील फ्लॅटवर ईडीची जप्तीची कारवाई पाहायला मिळतेय. इक्बाल कासकरच्या भावाचा हा फ्लॅट असल्याची माहिती मिळते आणि आता तो जप्त करण्यात आलेला आहे. ईडीनं जप्तीची कारवाई केली आहे. कासकर आणि त्याच्या साथीदारांवर या आरोपांमध्ये काही नावं समोर आलेली होती.